हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Presence. Presenceच्या मराठीत अर्थ हजेरी, हजर असणे, सानिध्य, समीपता, उपस्थिती, व्यक्तिमत्व, चर्या, विद्यमानपणा, अस्तित्व, खास कारणासाठी एखाद्या ठिकाणी ठेवलेले पोलीस अधिकारी किंवा सैन्य होत आहे. Presenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your presence is requested at the meeting. दुसरा वाक्य आहे, The mere presence of children is enough to upset him. तिसरा वाक्य आहे, Your presence is a great compliment. चौथा वाक्य आहे, His presence made her feel uneasy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.